पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे शिरीषपाडा हद्दीत हजारो लिटर पाणी वाया जात असल्यामुळे ऐन उन्हाळ्यामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर शिरीषपाडा येथील मार्केट परिसर असलेल्या रहदारीच्या ठिकाणी जमीन खालून गेलेली पाईपलाईन फुटल्यामुळे दुकानदारांची तारांबळ उडाली आहे. वाडा भिवंडी महामार्गालगत शिरीषपाडा येथे जमिनीखालून कोका कोला कंपनीची पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन गेली असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. गेल्या महिनाभरापूर्वी ही पाईपलाईन फुटली असून कोणताही शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी सदर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी तसेच विचारपूस करण्यासाठी आला नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. दुकानी शेजारी ही पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणात चिखल रोज उपसून बाहेर काढावा लागत आहे. यामधील खड्डा साधारण सात ते आठ फुटाचा असून वाहणाऱ्या पाण्यामुळे हा खड्डा दिसत नाही. दरम्यान एखादी दुर्घटना होण्याची शक्यता या परिसरातील दुकानदाराकडून व्यक्त केली जाते. ऐन उन्हाळ्यामध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई असून पाईपलाईन फुटल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या वाया जात असलेल्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात दलदल साठली असून लगत परिसरात असलेल्या बोरिंगला सुद्धा या पाण्यामुळे दूषित पाणी येत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
या कोको कोल्याचा पाणी येत आहे, त्याच्यामुळं बोरिंगचा पाणी आखा खराब झाला आहे. पिण्याचा पाणी आम्ही ते आखा खराब झाला आहे.
कधीपासून आहे, ही समस्या आली आपल्या?
आठ दिवस झालं.
कोण लक्ष द्यायला आलं का याच्यामध्ये?
कोण नाही.
जवळपास एक महिना व्हायला आला, एक महिना झाला. त्याच्यात पहिल्यांदा थोडंसं पाणी निघत होतं. पाणी निघाल्यानंतर कंपनीची माणसं आली. कंपनीच्या माणसांनी तिथे खोदलं तर खोदलं तर पाईपलाईन जास्त लिकेज झालेली होती आणि खोदल्यानंतर त्यांना फॉल्ट सापडत नाही. फॉल्ट सापडत नाही म्हणून इथे सगळं जेसीबी लावून चिखल वगैरे सगळं इकडे काढला. तुम्ही आजूबाजूला बघू शकताय. हा चिखल काढल्यानंतर त्यांनी फॉल्ट सोडला आणि पाईप जसा पाणी चालू झालं इकडे कोका कोलासाठी की तसं पाण्याचं प्रेशर इकडे वाढतो आणि आजपर्यंत गेले एक महिन्याला लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. आज हेच पाणी जर एखाद्या गावाला दिलं असतं, एखाद्या जिथे दुष्काळ पडलेला अशा ठिकाणी गेलं असतं तर त्या लोकांना प्यायला पाणी मिळालं असतं. परंतु तुम्ही इथे बघा, मागे जिथे पाणी साचतंय तिथे आज उभं राहायला जागा नाही, माणसांना उभं राहायला जागा राहिलेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये कंपनी कुठल्याही प्रकारे लक्ष द्यायला तयार नाही. वारंवार आम्ही कंप्लेंट केली आहेत, कारण इथे ही सार्वजनिक ठिकाणी आहे आणि सार्वजनिक ठिकाणी लोक येतात येत असतात. भरपूर लोकांना इथे त्रास होतो. इथे उभं राहायला जागा नाही. तुम्ही बघू शकता इथे पाणी आहे आणि या पाण्यामध्ये एवढा चिखल पसरलेला आहे. रोज आम्ही दुकानं बंद केली का रोज आम्हाला हा चिखल साफ करावा लागतोय आणि अतिशय खूप त्रास होतो इथे. कंपनीला आम्ही वारंवार तक्रारी केल्या, कंपनीची माणसं सुद्धा इथे येतात, परंतु फक्त बघ्याची भूमिका घेतात आणि निघून जातात.
कुठल्या कंपनीचा आहे?
कोका कोला कंपनीची पाईपलाईन आहे.
रोज अ, दोन ते तीन टाइम आम्हाला चिखल साफ करायला लागतो. पाणी जातं ते तर वेगळंच आहे आणि आमची हैराणी एवढी होते का मेन सीझन, धंद्याची सीझन तेही वाटत लावली आमची.
तुम्ही बघा लोक.
सकाळी आले आले आम्हाला पान पाऊण तास जातो चिखल काढायलाच पाण्यातून आणि हाताने काढायला लागते. तिथं काय हेच नाही ना, मशीन वगैरे तर काहीच नाही आणि पाहिजे तेवढा प्रेशर त्या मशीन पाण्याला.
आणि कुठल्या कंपनीचा हा पाईपलाईन गेलेली आहे का?
कोकोकोला कंपनीची पाईपलाईन आहे. फक्त येतात, बघतात आणि निघून जातात. आम्ही सांगितलं का सांगतो का करतो काम.
या संदर्भात तुम्ही तक्रार केली होती का?
केली होती त्यांच्या कंपनीकडे, येऊन जातात फक्त ते, रिप्लाय काहीच नाही त्यांचा.
कधी आली?
बघ्याची भूमिका फक्त घेतात.
अरे ते शेडचं नाव घे ना, ते शेड मधून टाक ना. Hello sir.